आळंदीतील इंद्रायणी नदी सलग सहाव्या दिवशी फेसाळलेलीच आहे. इंद्रायणी नदी प्रदूषणाबाबत उपाययोजना कराव्या लागतील असं देवेंद्र फडणवीसांनी काही दिवसांपूर्वी म्हटलं होतं. तर अजित पवारांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला याबाबत कारवाईच्या सूचना देणार असल्याचं सांगितलं.
म्हणजे ज्या आहेत, किंवा उद्योग आहेत.
मात्र प्रत्यक्षात इंद्रायणी नदीचं प्रदूषण हे आजही फेसाळलेल्या स्वरूपातच दिसत आहे. नाशिकच्या येवला तालुक्यामध्ये शेतीसाठी टँकरनं पाणी पुरवठा केला जातो. पाण्याअभावी पिकं निम्मी जळून गेलेली आहेत. त्यामुळे 7 ते 8 हजार रुपयांचं पाणी विकत घेऊन पीक जगवलं जातं. यासोबतच कांद्याचं अनुदान द्यावं, कांद्यावर घातलेली निर्यातबंदी उठवावी अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे. मुंबईतल्या ईस्टर्न फ्रीवेवर सकाळी 10 वाजेच्या सुमारास मोठी वाहतूक कोंडी झाली. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणाऱ्या दिशेनं ही वाहतूक कोंडी झाली होती. जवळपास 3 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. वाशिम जिल्ह्यातील भटउमरा ते कोंडाळा झामरे या 2 गावांना जोडणाऱ्या रस्त्यांचं काम रखडलंय. ठेकेदारानं गेल्या 2 वर्षांपासून रस्ता उकरून त्यावर केवळ माती टाकून ठेवलेली आहे. त्यामुळे या 2 गावातील ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. वाशिमच्या रिसोड मेहकर मार्गावरील पैनगंगा नदीवरचा जीर्ण पूल हा धोकादायक बनलेला आहे. इथं पडलेल्या खड्ड्यांमुळे अपघात वाढलेले आहेत, तर दोन्ही बाजूंना संरक्षण कठडे नसल्यामुळे पूल आणखीनच धोकादायक बनला. त्यामुळे त्याची दुरुस्ती करून संरक्षण कठडे बसवण्याची मागणी आता करण्यात आली आहे.